आगासाचा फळा आश्मगाच्या धारा. हाय की ग हाय मेघ उदंड हाय, हाय की ग हाय बांधा आड बांध शिवा आड शिव, मेघाची कावड हंगामी उदंड हाय. मेघाच्या पोटी आजार हाय, हाच पिका पाण्यावर हाच द्रोणागिरी पर्वतराव देव एका पायावर उभा राहिलाय. लागलाय लागलाय जग दुनिया निहाळाय लागलाय, त्याच्या माग अंधार त्याच्या पुढं अंधार पडलाय. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशातला हाय, पिंजऱ्यातला राघू भाषण करील चित्त देवावं. हाय की ग हाय ही धर्माची गादी हाय, धर्माच्या गादीला तुम्ही राम राम करा. आदमापूर पुण्यभूमी पवित्र होईल, आदमापूर तीर्थक्षेत्र प्रति पंढरपूर होईल. पाडवा एकादशीला माझा तिथं सोहळा निघतोया, 33 कोटी देव सोहळ्याला हजर राहतील. मी स्वतः परब्रह्म असून शेष नारायणाचा मी अवतार हाय. कांबळ्याच्या खोळात मी फुलाच्या माळात बसलो या, जग दुनियेची जडण घडण करत असतोय. चालया चालया हिथं बाळू मामाचा दरबार भरलाया, बाळू मामाची कीर्ती जग दुनियेत वाढत जाईल. आदमापूरचा आगाध मोठा जगात झेंडा मिरवत जाईल. आदमापूर सोन्याची गाडी हाय, कवळ्या भस्माचा महिमा वाहत जाईल. वाघा पुण्याच्या अंगी मी संचार घेतला, आदमापुरात मी आसान टाकलया निशान रवलया. आदमापुराच्या पुजाऱ्या मानकऱ्याला माझा आशीर्वाद राहील. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, माझ्या छबीनं सोहळ्यात भूत पाडशीला तर यमपुरीला कबूल. माझी निंदा विटंबना करशीला तर मातीत मिसळून जाशीला. मी दरी थळी काष्टी पाषाणी हाय. चालया चालया इथं जगाचं भविष्य चाललया. पहिला मोगरा झोपून राहिलं, दुसरा मोगरा मध्यम राहिलं, पुराण मार्गती तिसरा मोगरा राज्यकर्त्या कार्तिक काट्या कार्तिकी रोहिणी मिरगाच्या बहिणी मिरवीत मिरवीत कोळी कोकण भंडारी मिरवीर मिरवीत मिरवीत बाबा आड पान शिव आड शिव सस्ती रोहिणी निघता मिरग निघाल्या मिरग निघाल्या आड दरा तरान होईल जग दुनियेचा पेराग होईल, जग दुनियेचा पेरा होईल. पुरी थाऱ्याला बसेल पेरणी रोहिणी पेरणी बाळानो भातकाची पुरवणी होईल. ऐका बाळांनो, ऐका कन्यांनो, राजयानं धान्य उदंड पिकलं, देवयानं धान्य मध्यम पिकलं. जमिनीतील धान्य बड बेमान हाय. ऐका बाळांनो, ऐका कन्यांनो, ज्याच्या घरी धान्य तो शानागा होईल. काही काळानं वैरण कोण्यात ठेवत आला, धान्य गा बाहेर ठेवत आला. वैरण वैरण सोन्याची होईल, इथून पुढं धान्य दुन्याच्या चोऱ्या होतील, सांभाळून राहावा. उसाचा काऊस होईल, रस्त्यावर पडल, साखरेचा भाव तेजीमध्ये राहील, गुळाचा भाव उच्चांक गाठल, शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदात राहील. उसाच्या कांड्यानं, दुधाच्या भांड्यानं राज्या राज्यामध्ये गोंधळ होईल, आंदोलन होतील. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, होईल होईल जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. कालवल कालवल जग दुनिया कालवल, उडल उडल धुळ माती गावल. आईचं लेकरू आईला ओळखणार नाही, गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. कुणाचं फटकुर कुणाला होईल, चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल, निघून जाईल. हातातली भाकरी हातात राहील, चालता बोलता मनुष्याचा प्राण निघून जाईल. घरातून गेलेला मनुष्य परत येईल, म्हणून आशा धरू गा नका. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, कलियुगामध्ये अल्पायुष्य, मनुष्य अल्पायुष्य जन्माला येईल. कलियुगात मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य कमी का राहील. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, जरी अन मरीबाईची जग दुनियावरून स्वारी गा फिरेल.